या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. महापालिका निवडणुकीत उमेदवार निश्चित करण्यास 2 दिवस उरलेले असताना 2 वेळा विधानसभा लढविलेले AIMIMचे शहराध्यक्ष Farooq shabdi यांनी रविवारी शहराध्यक्षपदासह सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. या निर्णयामुळे MIM अडचणीत आली आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवारचे शहरातील नेते आता शाब्दी यांना पक्षात घेण्यास प्रयत्नशील असल्याची चर्चा आहे. MIMचे उमेदवार निश्चित करण्यावरून जिल्हाध्यक्ष शौकत पठाण आणि Farooq shabdi यांच्यात वाद सुरू होता. या वादावर तोडगा काढण्यासाठी पक्षाचे निरीक्षक अनवर सादात शुक्रवारी शहरात दाखल झाले. इच्छुकांना भेटून त्यांनी त्यांची मते जाणून घेतली होती. गांधीनगर येथील एका हॉटेलमध्ये अनवर सादात, शाब्दी आणि पठाण यांची बैठक झाली. ही बैठक सुरू असताना काँग्रेसच्या प्रभाग 16च्या उमेदवार फिरदोस पटेल यांनी MIM मध्ये प्रवेश केलाय. पठाण यांना 6 जागा देण्याचा निर्णय झाला तर उर्वरित जागा शाब्दी द्यायचे ठरले. ही बैठक संपल्यानंतर 2:15 वाजता शाब्दी हॉटेलमधून बाहेर पडले. 4:15 वाजता त्यांनी पक्षाचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे राजीनामा सादर केलाय. MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्याकडून पठाण यांना मदत केली जाते. यातून पक्षात वाद सुरू झाल्यामुळे शाब्दी यांनी राजीनाम्याचा निर्णय घेतल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.